नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. नुकतंच गणरायाचं आगमन आपल्या घरोघरी झालं आहे. या गणेशोत्सवात आपला सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कथेचं नाव आहे परिसस्पर्श. सर, तुम्ही आज फार मोठा धोका पत्करला. सर, तुम्ही त्या मुलाला एकदम बाहेरच काढलं. सर, तुम्ही ज्या विद्यार्थ्याची कॉपी पकडली तो आपल्या गावचा एक मोठ्या गुंडाचा धाकटा भाऊ आहे. महाविद्यालयातील प्राध्यापकांची चर्चा रंगली होती. तुम्ही म्हणता ते सर्व मला माहीत आहे, पण मी माझे काम नको का करायला? तो विद्यार्थी गुंड्याचा भाऊ आहे म्हणून मी त्याला सोडून द्यायला हवं काय? मला जे योग्य वाटलं ते मी करीत असतो. परिणामाची मला भीती वाटत नाही, पाटणे सरांनी उत्तर दिलं. बाबा, आनंदाची बातमी, आपल्याला ती पंधरा लाखाची ऑर्डर मिळाली, मधूने बाबांना सांगितले. अभिनंदन मधू, अभिनंदन. बाबा, आपल्याला त्या ऑर्डरप्रमाणे पुरवठा करण्यासाठी थोड्या पैशांची व्यवस्था करावी लागेल. त्यासाठी आज आपल्याला बँकेत जायचं आहे. माझा मित्र अनिल तिथे आहे. काही कागदांवर आपल्या दोघांच्या सह्या लागतील. मधू आणि त्याचे बाबा बँकेचे अधिकारी अनिल यांच्या केबिनमध्ये बसले. अनिल व्यवस्थापकांकडे गेले होते. थोड्या वेळ ते परत आले. आमच्या बँकेचे रिजनल मॅनेजर अचानक आले आहेत. ते शाखेच्या व्यवस्थापकांकडे बसले आहेत. तिथे मला बोलावलं होतं. ठीक आहे, आपण साऱ्या कागदांवर सह्या करूया. मधू आणि त्याचे बाबा कागदांवर सह्या करू लागले. एवढ्यात अनिल एकदम उठून उभे राहिले. या सर, या सर, अनिल दरवाजात उभे असलेल्या व्यक्तीला पाहून म्हणाले. ती व्यक्ती मधूच्या बाबांसमोर उभी राहिली आणि जोरात म्हणाली, सर तुम्ही येथे? बाबा त्याच्याकडे पाहतच राहिले. इतक्यात ती व्यक्ती एकदम वाकली आणि त्याने बाबांचे पाय धरले. बाबांनी त्यांना दोन्ही हाताने उठवले. कोण तुम्ही? मी ओळखलं नाही.
त्यांनी बाबांचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले. सर, सर मी सदू तिवटी. पंधरा वर्षापूर्वी मी असाच तुमच्या पाया पडलो होतो, आठवते का सर? बाबांचा निर्विकार चेहरा बघून ती व्यक्ती म्हणाली, सर विसरले, पण मी विसरलो नाही. भोवताली असल्या सर्वांना उद्देशून ते म्हणाले, मंडळी ऐका, मी कॉमर्सच्या पहिल्या वर्षात होतो. आमची सहामाही परीक्षा होती. या सरांनी मला कॉपी करताना पकडलं, मला रागवले आणि वर्गाच्या बाहेर काढले. मी थोडा चिडलो. माझे मित्र म्हणाले, भावाला घेऊन ये कॉलेजमध्ये. माझा मोठा भाऊ एक गुंड होता. शहरात त्याचा दरारा होता. त्याचा एक पाय घरात आणि एक पाय तुरुंगात असे. मी खूप विचार केला. दुसऱ्या दिवशी मी सरांच्या घरी गेलो. मी सरांना माझी ओळख सांगितली. सर म्हणाले, तू कोणाचा भाऊ आहेस हे मला माहीत आहे. त्याची जरब शहरात आहे हे मला माहीत आहे. तरी सांगितल्याप्रमाणे तू त्याला घेऊन ये, मी बोलेन त्याच्याशी. मी सरांकडे पाहत राहिलो. माझ्या भावाला घाबरणारे कित्येक जण मी पाहिले होते. इथे सर काहीच न घाबरता शांतपणे उभे होते. मी सरांना म्हणालो, सर, माझा भाऊ मला सांगतो की मी वाईट दिशेला गेलो आहे, पण तू जाऊ नकोस. तू खूप शिक, मोठा हो. सर, माझ्या भावाला मी कॉपी केलेली आवडणार नाही. मला फार मोठी शिक्षा करेल सर. मला माफ करा, मला माफ करा. मी अशी चूक पुन्हा करणार नाही. तुमच्या पायाची शपथ. मी तसंच त्यांच्या पाया पडलो. सर, त्या दिवशी तुम्ही आजच्यासारखं मला उठवलं. माझ्या डोळ्यातून आसू वाहत होते. तुम्ही तुमच्या हातरुमालाने माझे आसू पुसले. म्हणालात, ठीक आहे, बोलवू नको त्याला, मात्र तू चांगले वर्तन ठेव, भरपूर अभ्यास कर, काही अडचण आली तर माझ्याकडे ये. मंडळी, त्यानंतर मी मन लावून अभ्यास केला. वेळोवेळी सरांनी मला मदत केली. पहिल्या वर्गात पदवी मिळवली. एम कॉम पहिल्या क्रमांकाने पास झालो. बँकेची परीक्षा उत्तम रीतीने पास झालो आणि आज तुमच्यासमोर रिजनल मॅनेजर म्हणून उभा आहे. ही सारी या सरांची कृपा. माझे आयुष्य लोखंडासारखे होते. सरांच्या परिस्पर्शानं माझ्या आयुष्याचं सोनं झालं. तिथे असल्या सर्वांनी जोरात टाळ्या वाजवल्या. सर, तुमची आठवण मी कधीच विसरणार नाही. पंधरा वर्षापूर्वी तुम्ही माझ्या डोळ्यातून वाहणारे आसू तुमच्या रुमालाने पुसले होते.
सदू दिवतेने आपल्या खिशातून रुमाल काढला. सर, हा तुमचा रुमाल मी अजून जपून ठेवला आहे. हा काय हा कायम माझ्याजवळ असतो. सरांच्या डोळ्यातून घळघळ आसू वाहू लागले. त्याने आपले दोन्ही हात पसरले आणि सदूला आपल्या मिठीत घेतले. असा हा परिस्पर्श.